अभि, ए अभि, रस्सी कमन सोडितो?
काय? लसिका.
हो.
लेस लेस करायचं होतं.
काय करायचंय?
लेस.
race करायची. आता इथं race लागणार आहे. हे आहेत आता स्पर्धक, 1, 2, 3 आणि 4 आहे का नाही? तर तुमच्या टीमा कशा कशा आहेत आता?
आम्ही दोघं.
ह्या तुमच्या दोघांची एक टीम, तुमच्या दोघांची एक टीम आहे का नाही? आता इथं रेष मारायची. आता हे अंपायर आहेत मधले. हा द्या अभि, मधली रेष एक मारे आधी ह्यांच्याकडं.
दादा पकडला. मग थांबा, बोलत
हा हा
होतो पकड तुम्ही.
हा,
पकडला.
काय करा, डबल करा, म्हणजे लांबट होणार नाही, अंतर कमी होईल.
वा.
आओ
लेस.
काय
इथे लेस खाली.
तिथं होय, तिथं नाही. आता इथं पहिली आहे race थोडीशी, इथं थोडी race आहे. हा एक एक धरू नका, दोन्ही दोरा एकत्र धरा. हा ए त्या समान कर, समान समान कर, पडते दोन्ही पण पदर समान कर दोन्ही. थांबा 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 थांबा, अंपायर रेडी का?
लेली.
हा मग त्यांना सांगा ना, 1 2 3 म्हणा.
1 5.
1 5 नाही, 1 2 3. हा
थांबा थांबा, आणखी 2 3 राहिले.
थांबा थांबा. हा
1 2 3 5 5.
हा अरे हो, ते पडले ना, तसं का म्हणे करता?
का ते
<laughs> घसरत आहे पण ते पडले ना. निघ आता टीम जिंकलेली आहे.
सोडा तुम्ही.
<laughs> आता ही काय ह्यांची टीम जिंकली.
पकडलं दादा गाव.
तुमच्या टीमचं नाव काय? <laughs> टीमचं नाव काय? कोणची टीम आहे तुमची? तुमची
आमची माझी टीम.
माझी टीम आणि ही तुझी टीम. <laughs> हा चला करा, समान करा.
थांबा थांबा थांबा.
आता एक वेळेस ही टीम जिंकलेली ह्यांची.
इकडे घ्या, इतकं असतं वय.
ए अभि, कोण जिंकलंय?
सोड पिला तू.
कोणची टीम जिंकलेली?
दादा दादा दादा.
हा दादा जिंकलाय. दादा काय जिंकलं? दादा हरलाय.
इकडे घ्या आणखी.
थांबा थांबा, समान करा, अर्धा अर्धी करा बरोबर.
तुम्ही करा. ए, पिला तू सोड. एक जण धरा, एक जण धरा.
तसं नाही. हा एक जण धरा.
एक
ए हो, ते दगड लागते बरं खाली, खालचे दगड ढकला इकडे तिकडे, हे खाली पडलेले हे नाही पडला दगडावर तर. दत्ता सोडून द्यायचं नाही किती बी, तसं वडीत वडीत इथपर्यंत या, पण सोडून देऊ नका, सोडून समान करा.
समान कर.
ही रगील टीम दिसते काढली. ह थांबा थांबा एक मिनिट, मला पलीकडे जाऊन द्या, पलीकडे जाऊन द्या, हा पलीकडे जाऊन द्या मला.
अरे थांबा ना. समान करा, समान करा.
हा
अरे वड नको ना पिल्या, का ए थांब, इकडे सामान करा.
थांब ना. ज्ञानेश्वर लय वडायला लागलाय बुवा. रेडी? चला.
अरे ओढू नका ना.
आराम चालूच.
तीन म्हणायचं राहिलं आणखी.
<laughs> अगोदरच वडायला लागली तुम्ही.
एक.
ए पण पडताना बरं का, मला भीती वाटायला लागली तुमची.
एक.
हा.
दोन.
हा, अभि म्हण.
पाच.
म्हण ना, 1 2 3 म्हण ना.
एक, दोन, चार.
हा, सोडू नको, सोडू नको.
दादा.
हरला तरी सोडायचं नाही, हरला तरी सोडायचं नाही, सोडू नका. हा चला, असं करायचं म्हणजे पडणार नाही. तुम्ही दुरी सोडून दिलं ते आपलं ते जिंकलेले आहेत हे.
हलदर.
आहे का नाही? अंपायर कोण जिंकले?